आतमध्ये काय पण?
आतमध्ये नाही, काहीतरी चाललंय.
नाही आतमध्ये. अय्या! हा बघ कसा उचलते शिवाद्य. पुऱ्या वगैरे घेतलं लाटायला.
हे पाहिजे आहे. हे पाहिजे आहे.
रिद्धी काय बनवते?
मी काहीतरी बनवते.
काय पण एवढा?
Ice cream.
Ice cream मातीचं कोणी बनवलं आईस्क्रीम? शिवशांग इथं बघे, तू काय बनवते?
मी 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 ना कोकण बनवतो, कोकण.
कोकण बनव. कुठला? तळ कोकण का रायगड कोकण?
रायगड कोकण.
रायगड कोकण.
नाही, तल कोकण, तल कोकण.
तळ कोकणात जा मग, तुझ्या आलंच कशाला रायगड कोकण मध्ये?
नाही, रायगड कोकण आहे.
हा, रायगड कोकण येऊन जाम मस्ती करते. जाम जा तुमच्या तळ कोकणात. तर नमस्कार मित्र, तर आज हा शेवटचा दिवस आहे घोसाळ्याला आणि आज घोसाळे फोर्टचा ते तोप सपाट्याचा कार्यक्रम आहे. ते सेपरेटली व्हिडिओ बनवले, तर बघितलं नसेल तर कमी नक्की जाऊन बघा तो व्हिडिओ. आणि आजचा जो कार्यक्रम आहे, आज मामा आता आमच्या, तर आज काय काय स्पेशल आहे? मेंढी, चिकन आणि मेंढी आणि चिकन एवढंच, आणि भात, भाकरी भात जे काय असेल ते. आणि आज भरपूरच मंडळी जमले, मम्मीकडचे रिलेटिव्ह, खूप सारे रिलेटिव्स वगैरे, आणि खूप भारी वाटते. आणि माझा हा 3 नंबर 2 नंबर मामाचा मुलगा हा समय आला, भरपूर या व्हिडिओमध्ये आला पण असेल, तुम्ही ओळखत पण असाल. जर सुरुवातीपासून असेल, सुरुवातीपासून हाय, जे सुरुवातीपासून माझे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती असेल दादा कोण आहे. आणि हा रोड तर रोहा भालगाव मुरुड रोड आणि घर असं काय आहे घर, आणि पाठीमागे वरच्या माळ्यावरती आपण वरच्या माळ्यावरती जाऊन बघूया काय काय स्पेशल आहे. आज खूप मज्जा येणार आहे, खूप धमाल. आणि आज सगळे कुटुंब एकत्र भेटले, मम्मीकडचे जेवढे रिलेटिव्ज आहेत ते सगळे एकत्र भेटले आहेत. अजून खूप भारी मज्जा येणार आहे आणि खूप एक्सायटेड आहे म्हणजे सगळे एकत्र. आणि हा मुमेंट्स आता आम्ही यूट्यूबवर टाकणार आहे आणि हा जेवढा काही रेकॉर्ड होणार ते कोणत्याही क्षणी आपल्याला बघता येईल. आणि ST गेली, ही मुरुड मुंबई ST गेली, रोहागाड्याची बस ही गेली ती आता मुंबई मुरुड ST, ती लास्ट 5ची ST असते घोसाळ्यावरनं. आणि सगळं आता वरती जेवण आहे. <laughs> लाईट पण जाते गावाला, पण लाईटी जाते ते असते. नेटवर्कचा नेटवर्क कधी बंद करतात तर कधी नेटवर्क इश्यू असतं, कधी असतं. व्हिडिओ अपलोडिंग करणं पण खूप मुश्किल होतं. इथं आल्यावरती नेटवर्क खूप स्लो आहे. इन्स्टावर जे काय पोस्ट विश करायचं असेल खूप मुश्किल होतं. आणि लाईटी पण जाते येते, मोबाईल पण चार्जिंग जास्त करून ना 50+ तरी नाही 60+ तरी लागतं चार्जिंग. आणि आता वरती जाऊन बघूया काय काय, सगळी पोरं पण आहे तिथं वरती. मला माहिती नाही बघा कसा रडतं आपला शिवशंक, रडतं बघा कसा शिवशंक. आता तो खाली यायला बघतो आणि खूप डेंजर स्पॉट आहे चढायला वरती लहान मुलांसाठी खूप ते. आणि असं ग्रिल बिल काय बसवले पण आहे. पाठीमध्ये बघताय तुम्हाला आता सीडीकडचं दाखवतो ग्रिल, हे ग्रिलवर बसवायला पाहिजे दादाने. आता बरेच असे छोटे मुलं आहेत त्यांच्यासाठी खूप धोकादायक ठरू शकतो. आता तुम्हाला दाखवतो बघा या सीडीला असा ग्रिल वगैरे काय नाही. आता दादा बघूया आता कधी बसवते ग्रिल. आता लहान मुलांसाठी खूप धोकादायक असू शकता हे कडचा. आता तुम्हाला दिसतंय त्या व्हिडिओमध्ये. आणि आता वरती जाऊया आणि समोर आंब्याचे झाड आहे आणि समोरच दुकान आहे. काय आणायचं किराणा माल जे काय तांदूळ काय आणायचं असेल ना सगळ्या वस्तू भेटतात समोरच्या दुकानात. तर आता वरती जाऊया. तर असा विदाऊट ग्रिल असा काही दिसतो, थोडासा चूक झाली तर लगेच आपण खाली. हा बघ इथं पण ग्रिल नाही बांधले, इथं पण ग्रिल नाही बसवले, इथं फक्त कपडा वगैरे बांधलाय पण इथं ग्रिल नाही बसवले इथं काय. आणि इथं सगळे आमची मंडळी आहेत. ही माझी ताई, माझी मावशी,
हे बॉर्डर चांगली आहे.
मावशी तांदूळ साफ करताना.
ब्लाऊज आहे ना, ब्लाऊज आणि हा कलर चांगला वाटतोय. आयडियाचा ब्लाऊज आहे ना, पण हा
हे कुठलं मटण आहे? हा
मेंढ्याचा.
मेंढ्याचं मटण आहे. ऐकत कुठला रेसिपी बनवत आहे?
मटन.
मटन. मटन खात नाही ना तुम्ही लोक?
खातो, पण मेंढ्याचा खातो.
मेंढ्याचं खातात. अच्छा,
मिनिटाचा पण खात.
का मेंढ्याचं पण नाही खात तू? बघत काय बसला उठ ना.
हे
अच्छा,
दोघं झोपली असती ना तर माझ्या जीवाला आराम भेटला असता. रात्री सुचून नाही ती वाटण वाटते, ती सुचून नाही देणार ही पोरं रात्री.
त्यांचा रॉक पेपर सीझर चालू वाटते. हे रिद्धी काय चालू आहे? रॉक पेपर सीझर या तुम्ही.
मम्मी.
जेवण चालू वाटते. हे कोणती रेसिपी आहे त्यात? मटन आहे का?
काय
नाही असंच गाणं.
पाणी दिले तिने असं.
मावशी काय चिकन बनवायला? हा मावशी बनवता.
अरे हात दिसायला मी टोपा उचलला.
आणि यो शिवशांक.
अरे एवढे काजू टाकले काल जाताना. काय
एक वापी नको दे.
काय
मला ताण लागली.
आज
पण आलं असतं
आई पाणी आणायला तुला आईच्या घरी जाईल.
नाही, चावी तिथं होती.
नको पेटेल तू.
नाही पण खाली दुसरं काय नाही.
तिथं
आई कोबा आहे ना.
दोनच करायमध्ये त्यात बागेला उतरायला पाहिजे ना, म्हणजे दोनच करा.
असं एक आहे.
त्याच्यात टाकायला पण पाहिजे काठी.
वास तर चांगला आलाय. अरे मी टोप आणले ना कुठे इथं? तो बघ तो बघ तो बघ तिकडं.
पाहिजे आहे, हे पाहिजे आहे, हे पाहिजे आहे, हे पाहिजे आहे, पाहिजे आहे. दे.
हाय शिवशांक.
कसं टाकायचं आहे?
अरे नको चूल भरले.
हा बोलतोय.
तू बनव मग मी
कुठं हा बोलतोय टाकू म्हणून वाढलं.
बनव. लाईट लागली. ए लाईट लागली.
आजपासून वरती जायचा.
फायनल आता संध्याकाळ झाली. आता आम्ही पवाडे बघायला गेलेलो. भरपूर छान कार्यक्रम झाला आणि भरपूर आम्ही किल्ल्यावर पण जाऊन आलो. तर हा दुसरा पण सेपरेट व्हिडिओ बनवला, तो एक व्हिडिओ बनवला आहे, तो एक व्हिडिओ नक्की बघा. आणि तिथं पुऱ्या वगैरे घेतलं लाटायला.
सांगत होता तो म्हणजे मामा म्हणजे जाम होता हे
नको, सगळ्यांना पुरलं पाहिजे असं.
बाबूजा मला एक कपात चहा जाऊ ना.
ठीक आहे. तर आता हे चाय मस्त की चाय नाश्ता कोणाला हवाय? चाय नाश्ता, चाय नाश्ता. मावशी घ्या चाय नाश्ता. ठीक आहे. अम्मे अम्मे मावशी.
भाडे बिड्यान द्यायचे आणि मगजमारी करू नको.
Pizza
झाला घोटाळा.
आज काय नवीन पुरी.
pizza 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 pizza.
बाई
ताईचं पण सगळ्यांचं जेवण
हे नको पुरी, पिझ्झा नको मला, पुरी नको मला.
अरे शिवशा, हाय, ब्लॉक कर तुझा. टाटा वाढायला, भात वाढायला ये लवकर. ओय शिवशांक, भात वाढ लवकर. रिद्धी, भात वाढ आम्हाला सगळ्यांना. झालेच ना जेवण? भात वाढ. हाय काय?
हा, भात वाढू मी.
हा, भात वाढ लवकर. हे पुरी आहे, कांदा आहे आणि चिकनचा रस्सा आहे इथं. चिकनचा रस्सा, पुरी आणि कांदा, लिंबू. तर मेंढ्याचं मटण शिजलंय ना, तर शिजल्यानंतर मग इथं भेटेल. हे पंगत आहे आमची तिसरी, चौथी. होऊन जाऊ दे दिलीप दादा.
काय चालतं
काना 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे कृष्णा, तुझ्यासाठी आले वना.
ते? काय लागलंय?
तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिलो उपवाशी, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिलो उपवाशी. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना.
यार सम्यादा, नेक्स्ट नंबर तुझा, तुझा.
गौरी प्रणयाय गौर प्रौढाय गौर भावाय धीमहि गोसहस्राय गोवर्धनाय गोप गोपाय धीमहि. गुण पाहू द्या मला रूप गजाननाच, पाहू द्या मला नित्य चरणापाशी राहू द्या मला, रूप गजाननाच पाहू द्या मला. आम्ही रसिकली तव पद कमली दर्शनासाठी मंडली ही
मध्ये काय पण.
आतमध्ये काहीतरी चाललंय.
आतमध्ये कचरा आहे.
कचरा आहे का आतमध्ये?
कचरा आहे, कचरा.
ए, कोण आहे आतमध्ये? कोण आहे आतमध्ये? अय्या! हा कसा काय?
चला, कचरा फेका.
कचरा नाही काय? कचरा आहे इथं, कचरा आहे कचरा.
हे मनीषा, कचरा कुठे फेकायचा आहे?
मला खरोखर तर सुरुवातीला कचराच वाटलेला. मला वाटलं दादा मला पाठवते की ते कचरा टाकायला. बघतो हा.
त्याला इथे फेकवा गोणीमध्ये.
हा बघ कसा उचलते.
जा, फेकून ये त्याला.
शिवाद्या ठेव.
त्याला बाहेर फेकून ये जा. फेक बाहेर, फेक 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 त्याला, फेक
ओय, ओय. मामू.
फेक बाहेर फेक.
तर फायनली मित्रांनो, तर आम्हाला 10 दिवस कसे निघून गेले आम्हाला समजलं पण नाही. तर आम्हाला मिळाली हाल पनवेल बस. पनवेलवरून आम्ही ट्रेनने जाऊ जुईनगरपर्यंत. तर आम्ही 10 दिवसच काय काय मजा केली. आम्हाला 4 किलोचा पैसा मासा मिळाला. कुद्याची लेणी बघायला गेलो आणि बंजावर जाऊन चिकन पार्टी केली, तंदुरी पार्टी. नंतर घोसाळ्याला येऊन आम्ही गड किल्ले फिरलो आणि प्लस फॅमिलीसोबत रात्रीचं जेवण केलं आणि ते दुसऱ्या दिवशी सकाळी निघालो. तर बरंच काही आठवणी राहिल्या आणि आता बघू पुढच्या व्हिडिओमध्ये काय. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.